नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आपण जाणार आहोत भाजीच्या परड्यात. तर साधारण डिसेंबर महिन्याच्या नंतर ना ही भाजीची परडी अशी वगैरे केली जातात, म्हणजे शेळीचा पाणी असता उरलेला पावसाचा, तर त्या पाण्याच्या साहाय्याने ही भाजीची परडी वगैरे केली जातात. तर पूर्वी भरपूर प्रमाणात केली जायची, तर आता तुमका कमी प्रमाणात बघूक भेटतले. तर आता मी तुमका दाखवते भाजीची परडी, म्हणजे काय काय भाजी केली या त्या परड्यात, तर तुमका मी दाखवणार असं आहे. चला तर मग जाऊया आणि बघूया परड्यात जाऊन कुठली कुठली भाजी केलेली आहे ती. तर मित्रांनो, ह्यो आधी पहिलो परिसर बघू शकता, ह्यो आमच्या भाजीच्या परडीच्या बाजूक परिसर असो असा वड वगैरे आहे आणि पुढे ही दर्गा असा आमची. तर बघू शकतास तुम्ही, अप्रतिम असं वातावरण असा. आणि आता मी तुमका पुढे पुढे घेऊन जातोय भाजीच्या परड्यात. तर ही समोर माझ्या बघू शकतास ही असा गवताची उडी. तर ही गुरांसाठी वगैरे गवत या इकडे ठेवलेला, तर भात वगैरे ते मारल्याने भात कापणी झाल्यानंतर. तर गवताची उडी पण बघा अप्रतिम अशी दिसतात. तर आता मी तुमका घेऊन जाते समोर भाजीच्या परड्यात. तिकडे विहिरीचा पण पाणी वापरलं जातं आणि शेळीचा पाणी पण हा, म्हणजे कोपरे अजून तक वले असतात पाऊस गेल्यानंतर सुद्धा. तर गणपतीच्या नंतर साधारण हे असे भाजीचे परडे वगैरे केले जातात. तर आम्ही तुमका आता आतमध्ये घेऊन जाते. तर समोर आपल्या दाखवणारा कुठली कुठली भाजी आहे ती. तर आमका पण यातला काय ज्ञान नाही, कारण आम्ही शेती वगैरे एवढी केली नाही, पण आज आपण बघणार असो कुठले कुठले भाजी असत. आकाडो गाड हा किती आहे? हा बाबा दाखवतो तो. तर मित्रांनो बघू शकतास समोर ह्यो डोंगर असा आणि डोंगराच्या बाजूक हे असे भाजीचे कोपरे वगैरे केलेले आहेत या साईडला. ही कायची भाजी रे? ही कायची? तर ही मित्रांनो बघू शकता, ही असा मुगाची भाजी. पुढे हे पूर्ण मुगाचं ह्या ना. तर मित्रांनो ही इकडे बघू शकता असं मुगाची भाजी. तर ऊन वगैरे भरपूर आहे सध्या, काही पाणी वगैरे लावतील. आणि पुढे ही हा ही चवळी. तर मित्रांनो या साईडला बघू शकता, या कोपऱ्यात असं ही चवळीची भाजी तुमका जवळून दाखवते कसं असतं आणि कशी काय वाढणार. तर ही रोपं तुम्ही बघू शकता, ही असं चवळीची भाजी. आणि या साईडला असा ह्यो मुगाची भाजी. तर आमच्याकडे जत्रा होती आणि जत्रोत्सवात भाजी लागली होती, तर भरपूर लोकांनी नेल्याने सुद्धा. आणि ही तर मित्रांनो या साईडला ह्या कोपऱ्यात ह्यो कोविड असा.
ते बघू शकतास कोयद्याची रोपं बघा. तर कोयद्याका थोड्या दिवसात लागत. आणि या वातावरण बघून ना लय भारी वाटतं आपल्याक. ऊन तर भरपूर आहे, पण कोपरं बघा हिरवेगार वाटतं. तर समोर समोर तुमका अजून दाखवते, लाल भजी वगैरे पण तिकडे दिसतं वरती. तर पहिलं वरती जाऊया आणि बघूया. ही कसली अरे ही? हा कसली ही पण चवळीच हा. तर इकडे बघू शकता मित्रांनो, ही अशी चवळी ना वाढली आहे भरपूर मोठी तुमका दिसते ती. ही चवळीची रोपं बघा भरपूर वाढली होत, ते भारी वाटतं. तर एका आता चवळी वगैरे लागत, कारण बऱ्यापैकी वर वाढली हा. तिकडे अजून लागत ना, तर नवीनच कोपरो वाटतं पेरलं नाही, लाल भाजी लागता. ही लाल भाजी ना रे. तर ही मित्रांनो बघू शकता, ही असं लाल भाजी. तर तुमका आता ऊन लागला म्हणजे जरा अशी टवटवीत वाटायची ना, संध्याकाळी बघितलंस तर खूप अप्रतिम वाटते ती. हे काय हरणार का काहीला?
तशीच असते
हा हा.
माहिती नाही, बाहेर काढले ना पहिली.
तर भाजीच्या बाजू तुम्ही बघू शकता, ही हरणा वगैरे येईल अशी वाटते तुमका. आणि ही असा लाल भाजी तुम्ही बघू शकतास.
मधीच मुळे, मधीच मुळे.
हा मध्येच मुळे पण आहोत. तर मित्रांनो हे बघू शकता, हे मुळे पण इकडे मध्ये मध्ये लागले होत. तर आता मी पुढे जाते आणि पुढचे कोपरं दाखवतोय. तर बघू शकतास भाजीचं पूर्ण प्लॉट बघू शकतास, केवढी भाजी वगैरे केलेली आहे त्या साईडला पण. तर आता मी खपटात जाऊया पुढे, खपट पण केलेला भाजी राखूसाठी. आणि आजूबाजू माड वगैरे बघा, झूम करून दाखवते एकदा. आणि खपट यासाठी केलेला की भाजीला राखण करूसाठी. तर मस्तपैकी शांत झोपायचं आणि भाजीची राखण वगैरे करायची इकडे, त्यासाठी या खोपटा बांधलेला हा. तर हे तुमका दिवस नक्कीच आठवतील, जुने दिवस. ह्या काय
काय कमेंट मध्ये मोको मोको.
ह्या हा ह्यो मको. तर मित्रांनो ही इकडे असं मक्याची शेती बघू शकतास. मको एकदा खालसून असं दाखवते रोप. तर बऱ्यापैकी आता मको वाढता बघा आणि हिरवगार दिसता बघा. तर आता तुमका कमी प्रमाणात ही अशी शेती वगैरे बघूक भेटतात, ही व्हरायटी बघूक भेटतात. तर पुढे पुढे जाऊन दाखवत आहे पाणी वगैरे कुठला वापरला जाता. तर इकडे एक विहीर आहे, तर विहिरीचं पाणी वापरलं जातं. कुत्र्यांका बाबा धर रे बाबा आधीच. तर ही विहीर असा मित्रांनो, आणि विहिरीचं पाणी बघा केवढं आता दाखवतंय. ही बघा विहीर. तर बऱ्यापैकी अजून पाणी असा, तुमका एकदा लांबून एकदा दाखवतोय.
तर व्हिडिओ मोठंच आहेत पण तुमका बघूक मजा येत. ह्या बघा विहिरीचा पाणी क्लीन अजूनही. आणि ह्या इकडून पाणी ना इकडे डोंगर असा आणि या झऱ्याचा वगैरे पाणी येतं इकडून वरून. हा असंच. तर मित्रांनो ना विहिरीत मासे पण असत बऱ्यापैकी. तर आता ऊन एकदम चकमकीत म्हणजे भरपूर ऊन लागतं, त्याच्यामुळे तुमका काही दिसत नाही एवढा. आणि माड बघा मस्त वाटतं बघू. तर तुमका मी आता फुलं दाखवते. एका पेंटूची फुलं बोलतात ना रे ही फुला, हा पेंडकोळी. तर मित्रांनो पेंडकोळीची फुलं तुमका मी दाखवतोय. तर ही बघा, हे असतात पेंडकोळीची फुलं. ही असत पेंडकोळीची फुलं. जवळ नेऊन जरा ब्लर होता पण तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे बघू शकतास. तर अजून पुढे पुढे जाऊया आणि बघूया काय काय भाजी वगैरे असा. तर परड्याच्या बाजूक ना अशी तुमका पेंडकोळीची फुलं बघूक गावतात ही बघा. तर आता मी तुमका घेऊन जाते पुढे. तर भाजी बघा आणि भाजीचा परडा बघा किती मोठा गेलेला. तर आता पुढे पुढे जाऊया विहिरीकडून. ह्या विहिरीचं पाणी ना इकडे भाजी लावलेला. ही कसली हा? हा ही कसली? हा पांढरी जवळी. तर मित्रांनो ही असं पांढरी जवळी बघू शकतास, थोडेफार लागता हो फुला वगैरे इली बघा.
शेंगे पण असत नाही.
ही असा पांढरी जवळी. ही बघा चवळीची हेल्यावर ह्या पण लागली हा. तर पुढे पुढे जाते. कुत्र्याक धर रे बाबा, आता पळव तरी. आणि मित्रांनो ह्या असा खपड बांधलेला, तर भाजीची वांडर बिंडर येऊ नये म्हणजे माकडा वगैरे येऊ नये म्हणून या खपटा वगैरे इकडे बांधलेला. तर खपटा बघा चुड्याच्या चुडथांपासून, माडाच्या चुडथांपासून आणि वरती गवत टाकला कराड, त्याच्याकडून सावली येऊ होई आपल्या. तर आता मी पुढे जातोय. कुत्रे डेंजर असतात कारण शिकारचे कुत्रे होत. काय करतो नाही मारे, हा उभं रो मी पुढे जाते.
शिराळ मारला त्याच्यावर वाली चढवलं.
ह्याच्यावर. तर मित्रांनो या शिराडा ना याच्यावरती वाले चढवलेले असतात बघा. हे बघा बघू शकतास.
आता तुमका मी खोपटावर काय काय खाते आता दाखवतोय. तर खोपट बघा आणि खोपटावर कराडा वगैरे आणि चुडता असत. तर अजून पुढे जाऊया आणि पुढे बघूया पुढे काय काय भाजी आहे.
ते गाडीच्या तूर ती झाडा तूर डाळी गडगेच्या.
ह्याचो ही आता ही तर ह्या आपण बघू शकता तेवढाईचा रोप वगैरे लावलेला इकडे आणि जगला बघा किती वाढला. आणि बाजूक तुम्ही बघू शकता काजीची झाडं वगैरे असत ही सगळी. तर ही सगळी तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुरडाईची रोप वगैरे वाढला भरपूर. ही भाजी पण तीच हा. तर मित्रांनो ही बघू शकता तांबडी चवळी हा. तर भरपूर भाजीचे प्रकार इकडे केलेले असत. आणि पुढे पुढे जाऊन बघूया. हो काय अरे कोळीत ना. तर मित्रांनो इकडे या साईडला कोळीत केलेलो आहे सगळं, तो बघू शकतास. आणि गडगो दाखवते तुमका, जुने गडगे दाखवतोय. तर हे असे गडगे पूर्वीचे तुम्ही बघू शकतास. हे दगड अजूनही हलाक नाहीत, खूप वर्ष झाली. आणि हे बघा कोळीत, व सगळं कोळीत असा या साईडला. आणि हो काय कोळीतच, हा वेगळा काहीतरी
कमेंट मध्ये सांगा या काय आता.
काय तर मित्रांनो ह्या कमेंटमध्ये सांगा, पण मी तुमका सांगते नक्की काय आता. आणि ह्यो कोळीत बघू शकतास आता एवढं वाढलो हा, अजून वाढणार हा. पुढे पुढे अजून काय वेगळं हा, तिकडे काय नाही ना, तिकडची लाल भाजी दाखवूया. तर मित्रांनो तुमका पुढे पाणी लावलेलं ना तिकडे लाल भाजी दाखवते केवढी वाढली हा आणि धरली हा ती. तर सकाळी पाणी लावलं नाही हा. आणि भाजीचा प्लॉट बघा किती मोठं दिसता तो. आणि समोरच माड वगैरे होत आणि खाली पण पाणी वगैरे असा. तर आता आपण जाऊया आणि तिकडची भाजी बघूया. पाणी शिपल्यानंतर जाऊया तरी बघ. गप गप बाबा गप, बघता बघ अंगार. तर मित्रांनो शिकारीचे कुत्रो आता मी अगोदर अंगावर येता. तर आता मी ह्या मेरेन जाते आणि पुढे तुमका दाखवते भाजी. तर मित्रांनो ही अशी भाजीची परडी तुमका आता कमी प्रमाणात बघूक गावतली, पण आमच्या इकडे ह्या वर्षापासून स्टार्टिंग केलं नाही गेल्या वर्षापासून. तर तुमका वेगवेगळ्या प्रकारचे भाजी इकडे बघूक गावतात परड्यात. तर पूर्वीची लोकं करायची की भात कापणीनंतर त्यांची लगेच भाजी वगैरे परडी वगैरे करून सुरू व्हायची, म्हणजे ते मे महिन्यापर्यंत. तर आता तुमका मी पुढे दाखवते लाल भाजी आणि त्या बाजूक पण विहीर आहे ती पण दाखवते.
तर इकडे बघू शकता लाल भाजी आणि समोरच असं माझ्या विहीर. तर ही नुकती लावलेली आहेत ना रे, ही नुकती भाजी लागता बघा, शिकलेली असं. ही बघू शकता लाल भाजी नुकती सुरुवात हा. बघू शकतास ही नवीन नवीन पेरलेली आहे, नवीन नुकती लागता. आणि समोर माझ्या बघू शकतास ही विहीर आणि समोर असं एवढं पूर्ण डोंगर. तर मित्रांनो, भाजीचा परडा कसा वाटला नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि या भाजीचा परडा तुमका कसा वाटला नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ बघून तुमका नक्कीच गावची जुनी आठवणी नक्कीच येतील. तर व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच लाईक करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.